वर्षभरासाठी अशा पद्धतीने धने पावडर घरच्या घरी बनवून बघा. एकदम छान आणि सुगंधित धने पावडर बनवून तयार होते. बाजारातून आपण जी धने पावडर आणतो त्यापेक्षा ही एकदम छान तयार होते. रंग बघू शकता तुम्ही, एकदम छान आलेला आहे आणि सुगंधही तितकाच छान येतो. नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त अशी धने पावडर घरच्या घरीच बनवणार आहे. अतिशय छान सुगंधी अशी धना पावडर बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. धने पावडर करण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम धने घेतलेत. धने घेताना इंदोरी धने घ्यायचे आहेत, त्याची पावडर एकदम छान होते. आता हे मी एक दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेले आहे. आता हे चांगले स्वच्छ करून घ्यायचे आहे. मी चाळणीमध्ये हे धने चांगले चाळून घेणार आहे, ज्यामुळे यामध्ये एखादा खडा किंवा काड्या असं काही असेल तर स्वच्छ निघून जाईल. आता बघू शकता यातून थोड्याशा काड्या निघतात. या पद्धतीने आपल्याला सगळे धने मी व्यवस्थित निवडून घेतलेले आहे. आता आपण धने भाजून घेऊया. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये मी सगळे धने घालून घेणार आहे. आपल्याला दोन ते तीन मिनटं एकदम मीडियम फ्लेमवरच हे धने भाजायचे आहे. खूप जास्तसुद्धा भाजायचे नाही, फक्त कुरकुरीतपणा यावा इतपतच आपल्याला धने चांगले भाजून घ्यायचे. आता मी दोन ते तीन मिनटं छान असे परतून घेत आहे. अगदी कितीही जास्त प्रमाणात तुम्हाला धने बनवायचे असेल तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. मी शक्यतो पाव किलोच धन्याची पावडर करून ठेवते, जी दीड दोन महिने मला व्यवस्थित पुरते. संपल्यानंतर मी पुन्हा बनवते. अशी मी फ्रेशच धने पावडर बनवत असते आणि धने पावडर करायला एकदम सोपी आहे. बघू शकता धने मी असे भाजून घेतले आहे. हातावर दाबल्यानंतर असे तुकडा होतोय, म्हणजे एवढेच आपल्याला धने भाजून घ्यायचे. गॅस बंद केलाय. आता हे धने आपण छान असे थंड करून घेऊया. धने व्यवस्थित थंड झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे धने टाकायचे आणि मिक्सरलाच आपण याची पावडर करून घेणार आहे. आता मी जेवढे बसन तेवढे यामध्ये धने टाकून घेतलेत. यामध्येच पाव चमचा हळद पावडर घालायची, यामुळे रंग एकदम छान येतो. आता मिक्सरला मी याची एकदम बारीक अशी पावडर बनवून घेणार आहे. बघू शकता एकदम बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता ही चाळणीने आपण चाळून घेऊया. इथे मी अशी पिठाची चाळण घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला हे धन्याची पावडर चांगली चाळून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी पावडर तयार होते. ही पावडर चाळून घेते. आता चाळून झाल्यानंतर शेवटी यामध्ये जो जाडसर राहतं ते आपल्याला पुन्हा दुसऱ्या बॅचला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. ह्याच पद्धतीने मी आता सगळे धने पावडर बनवून तयार केलेले आहे. बघू शकता हा जो जाडसर भाग आहे तो मी पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपली सगळी धने पावडर बनवून तयार झाली. एकदम बारीक अशी धने पावडर झालेली आहे. ही धने पावडर अगदी वर्षभरसुद्धा अशीच टिकून राहते. तर बघितलं तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने आपण धने पावडर बनवली आहे. यामध्ये दुसरं काहीच घातलेलं नाही, फक्त धन्याची पावडर आहे ही. आता ही बरणीमध्ये भरून आपण स्टोअर करून ठेवूया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने धने पावडर नक्की घरी करून बघा.
तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.